नमस्कार. सनेज कंपनीने आपल्यासाठी 300+ प्रोडक्ट उपलब्ध करून दिले आहेत. त्याच्यामधला एक नंबर प्रोडक्ट म्हणजे हे Acaisona. या अकाई सोनामध्ये 15 प्रकारच्या बेरी आहेत आणि हे आपल्या शरीराला पूर्णपणे डिटॉक्स करण्याचं काम करतं. हे निरोगी मनुष्यसुद्धा घेऊ शकतो की जेणेकरून आपल्याला भविष्यात कोणता आजार होऊ नये. आणि हे कुठलं औषध नाही आहे, तर हे फूड सप्लिमेंटरी आहे. आणि याच्यामध्ये 15 प्रकारच्या बेरी आहेत, जसं की अकाई बेरी, स्ट्रॉबेरी, लोणी बेरी, अशा 15 प्रकारच्या बेरी आहेत आणि हे आपल्या शरीराला पूर्णपणे डिटॉक्स करतं. तर आपण बघूयात हे आपल्या शरीरामध्ये गेल्यावर कसं काम करतं ते. तर आपलं शरीर हे पूर्णपणे पाण्याने बनलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे. तर हे जे पाणी आहे ते आपलं शरीर आहे असं समजूयात. आणि आपण रोज जे म्हणजे आपल्या शरीरात जे केमिकल जाते, रसायनयुक्त अन्न, ते सगळं म्हणजे वनस्पतींवर फवारलेलं अन्न जे आपण खातोय त्याच्यासोबत आपलं केमिकल पण आपल्या शरीरामध्ये जाते. ते केमिकल म्हणजे आपण हे असं समजूया, हे आयोडीन आहे, सिप्लाडिन, तर हे केमिकल आहे असं आपण समजूया आणि आपल्या हे शरीरात जाते. अशा प्रकारे आपलं शरीर दूषित होते. आणि आपण जे अन्न खातोय ते अन्न आपण म्हणजे या पाण्यामध्ये टाकूया. आता बघा हे केमिकल या अन्नावर कसा परिणाम करेल. आता हे तांदूळ पूर्ण काळे होतील, जे म्हणजे आपल्या शरीरात गेलेल्या अन्नावर हे केमिकल कशा प्रकारे परिणाम करतं. हे पहा, हे तांदूळ पूर्ण काळे होत आहे, म्हणजे हे अन्न आपल्या शरीरात जाऊन दूषित होत आहे आणि यामुळे आपल्या शरीरात खूप सारे आजार पसरत आहेत असं. आणि आता आपण हे Acaisona आपल्या शरीरात गेल्यावर काय काम करतं हे मी तुम्हाला दाखवते. आता यामध्ये आपण हे एक झाकण टाकूया. तर पहा, हे पाणी पूर्ण शुद्ध झालेलं आहे. अशाच प्रकारे आपलं शरीर हे Acaisona पूर्णपणे शुद्ध करते. तांदूळ सुद्धा परत व्हाईट झाले. हे पहा.
इतकं जबरदस्त काम करते हे आपल्या शरीरामध्ये जाऊन. तर मी सगळ्यांना सांगते की एक नंबर प्रोडक्ट आहे. ज्यांना आजार आहे त्यांनी तर वापराच, पण ज्यांना आजार नाही आहेत त्यांनी पण हे प्रोडक्ट वापरा. खूप छान काम करते. आपल्याला भविष्यात कुठलाही आजार नाही व्हावा म्हणून पण हे खूप छान काम करते. तर मी सगळ्यांना सांगते की हे सगळ्यांनी एकदा वापरून पहा, नक्की तुम्हाला आवडेल.